वैकुंठधामातल्या दिव्य प्रकाशाने न्हालेल्या त्या शांत, सुंदर वातावरणात भगवान विष्णूंचे पार्षद जयविजय नेहमीप्रमाणे द्वारपालाच्या कर्तव्यावर तैनात होते. त्यांची दृष्टी सतर्क, चेहरा तेजस्वी आणि वाणी तीक्ष्ण होती. एके दिवशी दूरवरून काही दिगंबर साधू वैकुंठाच्या दिशेने येताना दिसले. त्यांचे डौलदार चालणे, निरागस परंतु आत्मविश्वासपूर्ण व्यक्तिमत्व पाहून जयविजय दोघेही एकमेकांकडे पाहत हसले. काय रे, या नंग धडंग लोकांचं वैकुंठात काय काम? जयने उपहासाने विचारले. विजयनंही हसत विचारलं, तुम्ही कोण आहात? असा वेश असलेल्या माणसांना वैकुंठात प्रवेश नाही. ते साधू काही बोलले नाही. ते चारही ऋषी सनक, सनंदन, सनातन आणि संत कुमार होते, ब्रह्मदेवांचे मानसपुत्र, शाश्वत बाल्य धारण करणारे. त्यांच्या चेहऱ्यावर क्रोधाचा मागमूसही नव्हता. ते शांतपणे पुढे आले आणि म्हणाले, आम्ही संत कुमार आहोत. भगवान विष्णूंच्या दर्शनासाठी आलो आहोत. आम्हाला आत जाऊ द्या. जयविजय मात्र निश्चयाने त्यांच्या मार्गात उभे राहिले. नाही, आम्ही तुम्हाला आत जाऊ देणार नाही. या पवित्र वैकुंठात अशा साधूंना प्रवेश दिला तर याची शान कमी होईल, जय म्हणाला. ऋषींच्या शांततेला आता तडे जाऊ लागले. संत कुमार पुढे झाले. त्यांची वाणी कठोर आणि डोळे तेजस्वी झाले. ते म्हणाले, तुम्ही देवांचे सेवक आहात, पण तुमच्या मनात अहंकार आणि अज्ञान भरले आहे. तुम्ही तुमच्या या उद्दंड वर्तनामुळे दैत्यांप्रमाणे वागता. त्यामुळे आम्ही तुम्हाला शाप देतो, तुम्हाला पुढच्या जन्मात दैत्य म्हणून जन्म घ्यावा लागेल. जयविजयांच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि भय पसरलं. त्यांनी हात जोडून ऋषींची क्षमा मागितली. पण ऋषी म्हणाले, आता उशीर झाला आहे. शाप अटळ आहे. हळूहळू हा वाद वैकुंठात पसरला. भगवान विष्णू हे ऐकून स्वतः द्वारावर आले. ऋषींना नम्रतेने आत येण्याचा मान देत ते म्हणाले, हे महर्षी, कृपया या तुम्हाला आत येण्यापासून रोखण्याचा दोष माझ्या द्वारपालांचा आहे, पण त्यांची निष्ठा कुठेही कमी नाही. मात्र त्यांच्या उद्दंडतेचे परिणाम त्यांना भोगावेच लागतील. जयविजय अश्रूंनी भरलेले डोळे घेऊन विष्णूंना आपली कथा सांगू लागले. प्रभू, आम्ही फक्त आमचे कर्तव्य करत होतो, पण शापामुळे आम्हाला दैत्य बनावं लागेल. भगवान विष्णू हसून म्हणाले, हे सत्य आहे की शापाचा परिणाम टळणार नाही. मात्र तुम्ही माझे प्रिय पार्षद आहात.
मी तुमचं उद्धार करीन. दैत्यकुळात जन्म घेऊनही तुम्ही माझ्या लीलेचा भाग व्हाल. तुमच्या मृत्यूनंतर पुन्हा वैकुंठात परत याल. ऋषी शांत झाले आणि विष्णूंचं दर्शन घेऊन परत गेले. जयविजयांनी आपल्या शापाचा परिणाम स्वीकारला. कालांतराने ते कश्यप ऋषींच्या पत्नी दितीच्या गर्भातून जन्मले. या जन्मात ते हिरण्याक्ष आणि हिरण्यकशिपू झाले, दैत्यराज्याचे अधिपती. त्यांनी आपल्या शक्तीने तिन्ही लोकात हाहाकार माजवला. हिरण्याक्षाने तर हद्दच केली. त्याने पृथ्वीच रसातळात नेण्याचा प्रयत्न केला. सृष्टीचा सारा संतुलन बिघडला. ऋषी, मुनी आणि देव एकत्र येऊन भगवान विष्णूंकडे गेले. प्रभू, पृथ्वी डुबत चालली आहे, ती वाचवा. भगवान विष्णू म्हणाले, जेव्हा पृथ्वी पापांनी भरून जाते तेव्हा तिच्या रक्षणासाठी मला अवतार घ्यावाच लागतो. भगवान विष्णूने वराहाचा रूप धारण केलं, एक भव्य, विशाल, बलाढ्य रांगडा डुक्कर. त्यांनी समुद्रात उडी घेतली आणि अथांग जलराशीतून पृथ्वीला उचललं. त्यांची गर्जना ऐकून हिरण्याक्ष रागाने पेटून उठला. तो वराहाच्या दिशेने झेपावला. दोघांमध्ये भीषण युद्ध झालं. हिरण्याक्षाने आपल्या अस्त्रांनी वराहावर हल्ला केला. पण वराह, जो प्रत्यक्ष भगवान विष्णूच होता, त्याच्या सामर्थ्यापुढे हिरण्याक्ष निष्प्रभ ठरला. शेवटी वराहाने हिरण्याक्षाला आपल्या दाढेवर उचललं आणि प्रचंड वेगाने आकाशात फिरवत दूर फेकलं. हिरण्याक्ष थेट पृथ्वीवर येऊन पडला. आपल्या मृत्यूपूर्वी हिरण्याक्षाला त्याचा पूर्वजन्म आठवला. तो भगवान विष्णूंच्या चरणांवर कोसळला. प्रभू, तुम्ही मला मुक्त केले, पण माझ्या भावाचा हिरण्यकशिपूचा उद्धार कधी होईल? भगवान विष्णू शांतपणे म्हणाले, प्रत्येकाच्या कर्माला वेळेनुसार फळ मिळते. त्याच्या उद्धारासाठी मला नृसिंह रूपात अवतार घ्यावा लागेल. हिरण्याक्षाने शांतपणे प्राण सोडले. भगवान विष्णूंनी पृथ्वीला आपल्या शक्तीने तिच्या जागी स्थापित केलं आणि पुन्हा सृष्टीचा संतुलन सांभाळला. या घटनेनं दाखवलं की देवाचा न्याय अचूक असतो. जयविजयांनी आपल्या कर्मांचा परिणाम भोगला, पण भगवान विष्णूंच्या लीलेने त्यांचं उद्धारही निश्चित केलं. सृष्टीचं चक्र असंच अखंड सुरू राहतं, पाप, शिक्षेचा फळ आणि शेवटी उद्धार.